उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पदाचा राजीनामा राधाकृष्ण पठाडे यांनी दिला. 2017 साली काम करण्याची संधी पठाडे यांना प्राप्त झाली. मधला काही काळ सोडला तर 2017 ते 2020, 2023 ते 2025 पर्यंत त्यांनी बाजार समितीचा कारभार चालवला.
असेल. बाजार समितीचा आर्थिक फायदा जर आपण बघितला तर आपल्याला सुरुवातीला 2018ला जे 9 कोटी 64 लाख रुपये विकास शुल्क लावलं होतं ते सुद्धा आपण कमी केलं आणि ते 9 कोटी 64 लाखामधून 28 लाख 50 हजार रुपये भरणा केला. त्याच्यामुळे बाजार समितीचा 9 कोटी 35 लाख रुपये आपल्याला त्या ठिकाणी बाजार समितीचा फायदा झाला, म्हणजे सवलत मिळाली. मनापाने आकारले 11 कोटी 33 लाख 2019-20ला, तिचेही आपण मालमत्ता कर कमी करून 2 कोटी 58 लाख रुपये आपण त्या ठिकाणी केला. त्या कर आकारणीमध्ये सुद्धा आपल्याला 8 कोटी 75 लाख रुपयाचा बाजार समितीला सवलत मिळाली. म्हणून बाजार समितीच्या 18 वर्षापासून जो पूर्वीचा प्रलंबित आराखडा होता तोही आपण मंजूर केला आणि आता पण नव्यानं सुद्धा आपण मंजूर केलेला आहे. तो अंतिम होणं बाकी आहे की जे डिमार्केशनची अट होती ती पूर्ण करून आपण आयुक्ताकडे दाखल केलेलं आहे. त्याचप्रमाणे मनापाने सेल हॉल 1 ते 5 आणि मोकळ्या जागेवरील असा आकारलेला 10 कोटी 62 लाख रुपये मालमत्ता कर आत्ता जे मागच्या वर्षी आकारला होता तोही आपण कमी केला. कमी करून तो 3 कोटी 64 लाख रुपये आपण भरला आणि त्याच्यामुळे 7 कोटी 28 लाख रुपयाचा बी बाजार समितीला त्या ठिकाणी सवलत मिळाली. त्याचप्रमाणे वार्षिक उत्पन्नावर आपण जर गेलो तर 1 कोटी 99 लाख रुपयापासून बाजार समितीचा आपण पदभार स्वीकारला होता आणि आता 7 कोटी 16 लाखापर्यंत आपण उत्पन्न बाजार समितीचं वाढवलं. म्हणून सामाजिक बांधिलकी म्हणून आपण माझ्या कार्यकाळामध्ये जी कामकाज झालंय, शेतकऱ्याला एक जेवणाच्या व्यवस्थानाची आपण एक योजना चालू केली ती करमाड येथे 2018-19ला दुष्काळ पडला, त्यावेळेस आपण शेतकऱ्याला त्या ठिकाणी चारा छावणी उभी केली, शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोफत जेवण दिलं. तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या कार्यकाळात बाजार समितीचा कांदा विक्रीचा अनुदान असेल तोही आपण शेतकऱ्याला मिळवून दिलं. 19 साली जिल्ह्यात जी पूर परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस आपण 11,82,000 रुपये शासनाला निधी आपण बाजार समितीच्या वतीने दिला. 2025लाही आपण 10 लक्ष रुपये आपण बाजार समितीच्या वतीने पूरग्रस्तांना निधी दिला. आणि ही मागची कामं झाली, आता पूर्वत्वास जात असलेली कामं त्या ठिकाणी प्रामुख्यानं आपलं शेतकरीच्या मुलासाठी वसतिगृहाचं काम त्या ठिकाणी चालू होतं, ते काही टेक्निकल परवानगीमुळे थांबलेलं आहे, परंतु पुढच्या काळातही ते सुरू होईल. पद्मश्री सखाराम पाटील उपबाजारपेठ पिंपरी त्या ठिकाणी आपण काम कॉम्प्लेक्सचं काम पूर्ण झालं आहे. पाठीमागचं संरक्षण भीत असेल, त्यानंतर तिथले शेल असेल, त्याच्याही वर्क ऑर्डर दिलेले आहेत, पण त्याही परवानगीमुळं टाउन प्लॅनिंगच्या काही विषयामुळे थांबले, त्याही चालू होतील. उपबाजारपेठ लाडसावंगी या ठिकाणी सुद्धा आपण 13 एकर जमीन खरेदी करून त्या ठिकाणी मार्केट उभारणीचं कामकाज हाती घेतलं.